मंडळी, जय जवान जय किसान. अं, बघा, महाराष्ट्रामध्ये अनेक बैलगाडी शर्यत होत असतात, परंतु काही हातावरती मोजण्यासारखी मैदान असतात की त्या मैदानाला फार मोठा मान असतो. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुणे शेजारील वडकी या ठिकाणी उद्या ज्या उद्याचं जे भव्य दिव्य मैदान भरणार आहे त्या मैदानामध्ये उभं राहिलेलो आहे. आता साधारणतः संध्याकाळच्या सात वाजलेले आहेत आणि जबरदस्त या ठिकाणी उद्या या मैदानात थरार असणार आहे. अं, मित्रांनो, अं, महाराष्ट्रात मी म्हटलं बघा, अं, हिंद केसरी मानाचे अनेक मैदान आहेत, त्यातीलच हे मैदान वडकीकरांचं मैदान म्हटलं तर रास्त आणि रितसर मैदान म्हणून भरपूर गाड्या सुद्धा या मैदानाला येत असतात आणि एक चांगलं मैदान म्ह- म्हणून या ठिकाणी बघितलं जातं. अं, अं, सर्व सर्वात म्हणजे खासियत सांगायचं म्हटलं तर आदल्या दिवशीही बैल या मैदानाला उपस्थित राहत असतात. अं, पलीकडे एक दोन तीन वरती गाड्या सुद्धा आलेल्या आहेत. आपण तिकडे सुद्धा जाऊन बैल कुठले आलेत, काय आलेत हे थोडासा आढावा घेणार आहोत. पुन्हा सकाळी बी बैल आल्यानंतर आपण आढावा घेणार आहोत. एक जबरदस्त असा थरार तुम्हाला उद्या बघायला मिळेल. आता लॉट काढण्याचं सुद्धा काम चालू आहे आणि एक रास्त आणि रितसर मैदान म्हटलं तर हे वडकी गावचं मैदान बैलगाडी शर्यत असो किंवा कुस्ती क्षेत्रासाठी फार मोठं नाव असलेलं हे गाव आहे आणि या गावचं उद्या मैदान आहे. आपण सर्वांनी लाईव्ह बघू शकताय. आणि सर्वात प्रथम बघा, इकडं आता बॅरिगेट वगैरे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवा, बॅरिगेट वगैरे दिसेल, सगळं बॅरिगेट वगैरे लावलेलं आहे. आता अंधार आहे. पलीकडे स्टेजचं फार मोठं काम चालू आहे. तुम्हाला लाईटच्या माध्यमातून पाठी पाठीमागे दाखवा, अं, तिकडे लाईट लागलेले आहे, तिकडे बॅरिगेटचं आणि वरती तिकडे बैल अं, बांधण्याचं काम चालू आहे. ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. एक जबरदस्त वडकीचं मैदान उद्या लाईव्ह पाहायला विसरू नका. आणि इथं येऊन अनेक लोकांना उद्याच्या मैदानासाठी सुट्ट्या टाकलेल्या असतात मित्रांनो. तर एक आतुरता आहे. गेले वीस दिवस मी ही कोर्सला असल्यामुळे मैदानात नव्हतो आणि वडकीच्या मैदानात खास आज आदल्या दिवशी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आजच्या वडकी मैदानाचा श्री गणेश झालेला आहे. पहिला बैल मैदानात उतरलेला आहे आणि अं, सर्वात महत्वाचं की बैल इतक्या लांबून आलाय, छत्रपती संभाजीनगरवरून बैल आलेला आहे. बैलाचं नाव अं, संपूर्ण आपण माहिती जाणून घेणार आहे अं, की कुठला बैल अनेक मैदान या भागात सुद्धा पळतोय आणि टॉप मध्ये पळणारा बैल पहिल्यांदा मैदानात आज उतरलेला आहे. आपल्या बरोबर मालक मंडळी आणि आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊया. पाल बैलासाठी बघा, पाल बांधायचं काम चालू आहे आणि बैल इथं अं, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय अं, की एका दाव्यावरतीच बैल बांधलेला आहे आणि मालकाकडून संपूर्ण बैलाविषयी माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. जबरदस्त प- पळ आहे आणि बघा थंडीचा दिवस आहे, वरून बैलाला एकदम कशी अं, आपण ज्या पद्धतीने कपडे स्वेटर घालतो त्या पद्धतीने बैलाला अं, या ठिकाणी सजवलंय म्हणू शकत नाही की एक थंडीपासून संरक्षण केलंय असं आपण समजून घेऊ शकतोय. पलीकडे बघा पिकअप गाडी आहे आणि पिकअप गाडीला लगेच पाल वगैरे बांधून घ्यायचं काम चालू आहे. दाखवायचं एवढंच की बघा बैलगाडी क्षेत्रात बैलाची कशी काळजी घेतली जाते, माणसापेक्षाही जास्त काळजी घेतली जाते. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय या ठिकाणी पाल बांधायचं काम चाललंय. आता उतरली जवळपास पाच मिनिटं झालं गाडी उतरलेली आहे. आपल्या बरोबर त्यांचं काम चालूच आहे, आपण त्यात व्यत्यय आणणार नाही. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
हा या इकडं पलीकडं थोडस बॅटरी अशी खाली करा म्हणजे. दादा नमस्ते.
नमस्ते दादा नमस्ते.
हा कुठून आलाय किंवा काय थोडस सांगचाल?
आम्ही संभाजीनगरवरून आलोय.
हा आणि आता बैलाचं नाव काय आपल्या?
मंत्रम.
हा किती म्हणजे तिकडं इकडं किती दिवस झालं पळा येत आहे किंवा काय?
आम्ही त्याच्या अगोदर पण चोराडच्या मैदानाला आलो होतो.
हा हा
माळशिरसचं आदात मैदान केलंय आणि सासवडच्या मैदान पण केलं.
हा म्हणजे अनेक मैदान इकडं सुद्धा पळाय.
हो, नाही आमच्या इकडं नाही राहिलाय.
फायनलला इकडं राहिलाय का नाही अजून? हा
आपलं माळशिरसला सेमीला मार खाल्ली होती गाडीने.
हा बर.
आणि आमच्याकडे जे अहिल्यानगरचं मैदान झालं तिकडे आम्ही पहिला नंबर घेतला, एक नंबर केला होता.
हा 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 एक नंबर केला होता. तिकडे शंकरपटाला वगैरे पळतच असं.
शंकरपटाला आम्ही त्याला कमी पळवतोय, आम्ही जास्त करून बिनजोड आणि हे तीन फेऱ्यालाच पळवतोय.
हा हा बिनजोडचं किती झाल्यात? बिनजोड काय?
बिनजोड त्याचे भरपूर झाले आहे.
हा
मागच्या मागच्या वर्षी मुंबईला पण गेला होता, मुंबईला पण बिनजोड केले.
हा
हो, आणि चालू सीझनला आमच्याकडे बरेच बिनजोड केले आम्ही.
नक्कीच.
हा,
मी आणि आता किती किलोमीटर वरून आलाय तुम्ही आता?
आता आम्हाला अडीचशे किलोमीटर पडतंय.
अडीचशे किलोमीटर पडतंय.
हो, आम्ही एक वाजता निघलो होतो.
किती वाजता निघाला होता काय? आणि आता रात्रीच यायचं काय कारण की मग सकाळी बी पोचू शकला असता अडीचशे किलो.
हे नाही सकाळी पण पोहोचू शकलो असतो, पण काय मग बैलाचा आराम नसता झाला.
हा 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 आता ही बैलासाठी का तुमच्यासाठी शेड चालेल?
हा, रात्रीचं यायचं कारण हे सारे बैलासाठी बी आणि आपल्यासाठी बी सारे एकत्रच.
सगळे एकत्रच. नक्कीच बघा मालकांचा जीव असतो बैला.
हा, तुम्हाला हे आम्ही लावल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो परत काय काय नाही.
हा नक्कीच तुमचं काम चालू दे, तुमच्या कामात अडथळा नको.
हो, चालेल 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 चालेल.
हा बैल एकदा तुम्ही बघू शकताय मित्रांनो. आणि त्यांचं पाल बांधायचं काम आपल्यामुळे व्यत्यय नको यायला, त्यांचं काम चालू द्या. सर्वात खास खासियत म्हटलं तर बघा आपण लोक म्हणतात बैल जंगली प्राणी, हिंसर प्राणी, परंतु एका दाव्यावरती बांधून गोल गोल बैल फिरतोय. म्हणजे तिकडच्या खऱ्या खऱ्या अर्थानं त्या भागातील बैलांचं ही खासियत आहे की एका दाव्यावरती बैल बांधला जातोय. आणि बैल बघू शकताय ज्या पद्धतीने आता बैलगाडी क्षेत्रात भारत तशी त्या बैलाची प्रतिकृती आहे आणि बैलाचा पळ ही जोरात आहे. उद्या आपल्याला बघायला मिळेल. नवीन जागा असल्यामुळं आता गोल राऊंड मारायचं चालू आहे, परंतु या बैलाला आणि या मालकांना उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा. सकाळ सुद्धा आपण कुठली कुठली बैल आलेत हे दाखवू. आपण बरेच दिवसा मैदानात नव्हतो कारण दुटीवरती तुम्ही बघितलं की कोर्ससाठी गेलो होतो, वीस दिवस आपण बऱ्यापैकी नव्हतो. आणि आता वडकीच्या मैदानात आपण श्री गणेशा करणार आहोत आणि मैदानाला सुरुवात करत आहोत.
धन्यवाद. जय जवान जय किसान. बघू शकता इकडं पाल उभं राहिलं लगेच, बघता क्षणी अं, पाल उभं पण राहिलेलं आहे. आता साईडनं सुद्धा बांधायचं काम म्हणजे थोडक्यात घरागत पॅक बंद. अं, ऊन वारा पाऊस किंवा थंडी, आता सर्वात महत्वाचं थंडीपासून या ठिकाणी संरक्षण होणार आहे. बघा पालं बिलं सगळी बैलाचं संघ घेऊन येतात. अं, ह्याला म्हणतात बैलगाडी शर्यत आणि नाद. छत्रपती संभाजीनगर अडीचशे तीनशे किलोमीटर वरनं आज या वडकीच्या मैदानात. अं, दादा वडकीच्या मैदानाला आलाय, काय खासियत की या मैदानाला लय नाव आहे म्हणून आला किंवा कसं?
आता या मैदानाचं नावच आहे ना दादा, वडकीचं मैदान म्हणजे काय, याच्या अगोदर ते आता मोठं मैदान झालं होतं, त्या टायमाला पण आम्ही आलो.
हा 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 हा
त्या टायमाला आमची गाडी गटालाच मार खाल्ली होती.
हा हा
हो, मग या मैदानाचं नावच आहे ना, नावासाठीच यायचं, बाकी काय दुसरं.
नावासाठी यायचं नुसतं. आणि एक चांगलं मैदान होतंय म्हणून.
चांगलं मैदान होतंय म्हणूनच यायचं.
बघा मित्रांनो, त्याचबरोबर मैदानाचं सुद्धा नाव आणि खासियत म्हणून एवढ्या लांबून गाडीनं मार खाऊ जिंकू तरी पण गटाला मार खाल्ला होता तरी सुद्धा आता आलेले आहेत. आणि अं, उद्याच्या मैदानाचं सगळ्यांनाच खरोखर अशा गाड्या लांबून येतात त्यांना यश मिळो अशी मी परमेश्वर सरनी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय जवान जय किसान. मंडळी, बैलगाडी शर्यतीत सर्वात महत्वाचा घटक सुद्धा आहे जो आपले पोटाची भूक भागवतो, अशी व्यावसायिक मंडळी सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. पलीकडे अं, स्टेजच्या माझ्या मते पाठीमागच्या साईडला अं, व्यावसायिक मंडळींचं अं, सुद्धा गाड्या लावण्याचं काम चालू आहे. आता बघा हॉटेल त्रिलोक ही सुद्धा गाडी या ठिकाणी आलेली आहे. आणि प्रत्येक घटक या बैलगाडी क्षेत्रात महत्वाचा असतो. अं, तुम्हाला वाटतंय की व्यावसायिक मंडळी कमावतात, परंतु बघा अशा पद्धतीनं आदल्या दिवशी रात्री येऊन या ठिकाणी गाड्या लावणे, नंबर धरणे, सगळ्या गोष्टी करायला लागतात, तेव्हा ते उद्याच्या दिवसाला दोन पैसे कमावतात. खरंच बैलगाडी शर्यतीमुळं अनेक लोकांना चांगलं दिवस आलं आणि हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. संपूर्ण व्यावसायिक मंडळी या निर्जन माळावरती कोण नसेल, परंतु आता व्यावसायिक मंडळींना अं, गाड्या लावून या ठिकाणी नंबर किंवा जागा धरण्याचं काम चालू आहे. हॉटेल त्रिलोक आत्ता आलेला आहे.